हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालले माझी दुपारच्या स्वयंपाकाची तयारी. तर सकाळचा नाश्ता वगैरे झाला, नाश्त्याला ओट्सचा उत्तप्पा केला होता. संचितला स्कूलला पण सोडून आले. टिफिनसाठी बनवली होती भेंडी, तर ही टिफिनची भेंडी थोडीशी राहिली शिल्लक, त्यामुळे आता मूग, हिरव्या मुगाचा तडका बनवणार आहे, तर ते बनवून घ्यायचं. आणि दुपारचा स्वयंपाक मी संचितला स्कूलला सोडून आले ना लगेचच सुरुवात करत असते. तर आता जवळपास एक 10 सव्वा 10 होत आलेत. आणि मग चपात्याचं पीठ तर सकाळीच मळून घेतलं होतं, तर ते चपात्याच्या थोड्याशा चपात्या बनवायच्या आणि थोड्याशा भाकरी बनवून घ्यायच्या. आणि संचितला बनवणार आहे मी करंज्या पण करते. संचित जेवणच करत नाही, त्यामुळं असं करंजी पण करणार आहे, चिवडा पण करणार आहे. चकली झाली करून, चकली बहुतेक मी कदाचित नाही तुम्हाला दाखवली, पण चकली पण मी केली त्याला. म्हणजे कसं जेवण तर करत नाही, मग असं दुसरं वरचं काहीतरी केलं तर ते तर खाईल, म्हणून मी करून ठेवणार आहे. थोडं थोडंसंच करायचं, खाल्लं तर खाल्लं, त्यामुळं नाहीतर ते जेवण करत नाही. आणि मग त्यामुळं त्याच्यासाठी असं नवीन, लहान मुलांना कसं नवीन असं वेगळं काहीतरी वेगळं असं वरचं खायला दिलं की खातातच, त्यामुळं असं बाहेरून विकत आणून देण्यापेक्षा घरीच काहीतरी करायचं. तर इथं बघू शकता मी चपात्या बनवून घेतल्या आणि चपात्या झाल्यानंतर मग तवा चेंज केला आणि आता मक्याच्या भाकरी पण केल्या. आणि ह्याच तव्यामध्ये हिरवे मूग आहेत, हिरव्या मुगांना पण भाजून घ्यायचं. हिरवे मूग कसं भाजून घेऊन हिरव्या मुगाचा तडका पण छान लागतो, त्यामुळं काय करायचं, हिरव्या मुगांना कमी गॅसवर छान व्यवस्थित खमंग असा वास सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आणि कमी गॅसवर कुकरला एक 10-15 मिनटं शिजवून घ्यायचं. आणि फुल कुकरवर शिट्ट्या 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 घेतल्या की मग कुकरमध्ये मूग व्यवस्थित शिजत नाही, त्यामुळं कमी गॅसवर शिजवायचे, म्हणजे कसं सगळीकडून मूग व्यवस्थित शिजतात. त्यामुळं माझ्या आता भाकरी झाल्यात, गॅस थोडासा कमी केला आणि मी आता मुगाची भरणी आहे तर ती घेते. तर सुरुवातीला काय वाटलं मला, हे जे आता मी इथे भरणी शोधते ना, तर हे मला असं लांबून मुगच दिसले, पण हे काही मूग नाहीत, हे आहे मटकी. त्यामुळे ही मटकी मी नंतर खाली घेतलं, त्याचं झाकण काढलं, झाकण काढून बघते तर काय आतमध्ये आहे मटकी. त्यामुळं मग मटकीचा डबा वरती रिटर्न ठेवला, मुगाचं पॅकेट काढलं. मग ते मूग आता तवा तर ऑलरेडी गरमच होता, कमी गॅसवरच होता, त्यामुळे मग मी त्याला आता छान व्यवस्थित भाजून घेते. आणि भाजून घेतले की मग लगेचच कुकर लावून घ्यायचा. कुकरला छान व्यवस्थित मूग आहे तर शिजवून घ्यायचे. आणि मॉलमधून मिक्स कडधान्य पण आणले होते. कडधान्य म्हणजे ह्याच्यामध्ये जे काय आहे म्हणजे मूग, मटकी, वाटाणा, हरभरे असं बरंच काय काय आहे. तर ह्याला पण मी आता पाण्यामध्ये भिजत घालते. म्हणजे आता रात दिवसभर घातले तर मग संध्याकाळपर्यंत भिजतं आणि मग संध्याकाळी कॉटनच्या रुमालामध्ये वगैरे असं घडी घालून, घडी नाही म्हणून काय म्हणतो, कॉटनच्या रुमालामध्ये असं गुंडाळून ठेवलं तर मग त्याला मोड वगैरे येतात, त्यामुळं मग ते तसं करून ठेवलं. आणि इथं कमी गॅसवर मूग भाजतेतच. सुरुवातीला मी निम्मच घेतले होते, नंतर म्हणलं निम्मे खूपच कमी वाटते, त्यामुळं मग जे सगळंच पॅकेट होतं ते सगळंच पॅकेट घातलं.
तसं पण मोड आलेले मूग हे सगळीकडे धान्य राहतात की बऱ्यापैकी, त्यामुळं म्हटलं चला जाऊ दे सगळं. त्याला मोड आणून त्याची मस्त अशी भाजी बनवायची, ते पण तुम्हाला दाखवेनच. आणि जे मूग भाजले होते तर त्यांना मी कुकरमध्ये काढून घेतलं आणि ह्याच्यामध्ये पाणी ओतलं आणि हे पाणी ओतून छान आता ह्याला व्यवस्थित भिजू द्यायचे आणि आता ह्या मुगांना शिजवून घ्यायचं. तर इथे छोटासा असा डब्बा आहे, नळ आहे आणि ह्या नळाने असं पाणी घ्यायचं. गरम गरम मूग आहेत, बघू शकता तुम्ही, असं कुकरमधून वाफा पण निघायला लागलेत. आता ह्याला झाकण लावायचं आणि नंतर मग कमी गॅसवर शिजवून घ्यायचं. आणि नंतर मी काय केलं, करंज्याची तयारी करायला घेतली. करंज्याची तयारी म्हणजे खारीक होती, खारीक पण फोडायचं होतं, बदाम वगैरे त्याला पण बारीक बारीक कट करून घ्यायचं होतं. मग ती तयारी सगळी म्हणलं आता करून घ्यावी. आणि थोडं थोडं जरी म्हणलं तर, थोडं जरी करायचं म्हणलं तर वेळ जातो जास्त. त्यामुळं मग जे मी बदाम आणलं होतं त्याचं पॅकेट इथं ताटामध्ये घेतले आणि इथं खारीक आहे आणि चाकू पण घेतला आणि वरवंटा पण घेतला. वरवंट्याने जे खारका आहेत त्या फोडून घेतल्या. बदाम पण छान व्यवस्थित बारीक केलं आणि काजू पण त्याला बारीक कट करून घेतले. आणि इथं बघू शकता हे मूग पण शिजले. नंतर मी काय केलं, आम्ही जेवण वगैरे दुपारचं केलं, संचितला स्कूलला आणाय गेले, संचितला स्कूलमधून घेऊन आले आणि आजच सांगितलं की संचितला स्कूलमध्ये विठ्ठल बनवला आहे. त्यामुळं मग आम्ही आता इथं रेंटनी कपडे देतात, म्हणजे जे काय तुम्हाला विठ्ठल, रुक्मिणी, नंतर काय श्रीकृष्ण वगैरे जे काय पाहिजे तर सगळं रेंटनी मिळतं. तर इथं आम्ही आलो होतो. मग त्यांचं चालू होतं जेवण आणि टीचर काय म्हणलं आजच जावा आणि त्यांनीच इथं पण पाठवलं होतं. कारण नंतर आता पंढरपूरमध्ये सगळ्या स्कूलमध्ये वेगवेगळ्या कार्यक्रम असतातच आणि नंतर विठ्ठलाचा ड्रेस मिळणार नाही, त्यामुळं मग आजच जाऊन मी सांगून पण आले. आणि आल्यानंतर मग हे जे काही सारण मी तयार करून घेतलं होतं, पीठ पण मळून घेतलं होतं आणि नंतर मग करंज्या करायला बसले होते. तर इथं बघू शकता थोड्याशा करंज्या मी करून तळून पण घेतलेत आणि थोड्याशा करत होते. आणि इथं बघू शकता बऱ्यापैकी सारण आहे आणि थोडंसंच करणार आहे आणि सारण जे काही शिल्लक राहील सारण तर ते नंतर करणार आहे, ज्यावेळेस संपतील ह्या करंज्या केलेत ते. आणि करंज्यामध्ये भरपूर असं सारण असलं तर करंज्या एकदम छान लागतात. आता मला कट करायला एवढं छान प्रॉपर असा आकार देता येत नाही, तरी पण मी माझ्या माझ्या पद्धतीनं करत असते. आणि हे सगळं सारण वगैरे तयार करून मी पहिल्यांदाच करंज्या केल्या असतील. आता सारण पण मी कसं तयार केलं ते मी शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवेनच. आणि एकदम हेल्दी टेस्टी लहान मुलांसाठी खरंच खूप छान आहे. सगळं मी टाकले त्याच्यात, काजू, बदाम, खारी, खोबरं, तर त्यामुळं त्या लहान मुलांना कसं चांगलं व्यवस्थित आहे, सगळं एकत्रच पोटामध्ये जातं. आता मैदा थोडासाही आहे, मैद्याच्या ऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ पण वापरू शकता, पण ते कसं करंज्या खाल्ल्यात असं वाटत नाही, त्यामुळं मग मी मैद्याच्याच केल्या होत्या छान व्यवस्थित. इथं बघू शकता एकदम टमटमीत असं भरपूर सारण भरायचं आणि करंजी जी सुगरण आहे आपली, तर त्या सुगरणनं कट करून घ्यायची. नंतर थोड्याशा करंज्या केल्या की मी दोन दोन टप्प्यामध्ये तळून घेतल्या, कारण करंज्या कसं खूप वेळ ठेवलं की फॅनच्या हवेने तिथं तोंड म्हणजे असं उघडतं आणि मग त्याच्यातून सारण बाहेर येतं. त्यामुळे खूप असं वाळवायचं नाही, थोडंसं ओलं पीठ आहे तोपर्यंतच तळून घ्यायचं. आणि मी एक एकच तळून घेतली. कढई पण छोटी होती आणि तेल पण थोडंसंच टाकलं होतं, कारण नंतर तळलेल्या तेलाचा काहीच वापर करता येत नाही. आणि तसं पण मला करंज्या पण जास्त नव्हत्या करायच्या, म्हणून मी थोडंसं तेल टाकून करंज्या वगैरे अशा तळून घेतल्या. आणि चला मग करंज्या वगैरे तुम्हाला कशा वाटल्या नक्की सांगा. मी संचितला एवढं मेहनतीनं केलं आणि खायला दिलं तर म्हणतोय अजिबात छान झालं नाही. आणि असं असतं संचित बाळाचं काम. नंतर करून सगळं आराम करायला गेले, नंतर पावसाला सुरुवात झाली आणि मग थोडासा आराम वगैरे करायचा. तर आता जवळपास एक 3:30, 4, 4:15 तर होत आलेत आणि संध्याकाळचा 2-3 दिवस झालं पाऊस पडतो इकडं. तर चला तर मग आजचा व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सांगा. आणि इथून पाणी पण आतमध्ये येत होतं, मी पाऊस किती आहे ते बघायला दरवाजा उघडला होता, तर पाणी येत होतं. आणि ते दरवाजाला पट्टी पण केली, जेणेकरून जे पावसाचं पाणी आहे ना तर ते आतमध्ये येऊ नये म्हणून. आणि इकडं पण ग्रीन कलरचं बसवले. तर चला तर मग तुमच्याकडे पाऊस पडते का सांगा, आणि आजचा व्हिडिओ आहे तर कसा वाटला तर ते पण सांगा, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक पण करा. चला तर मग बाय बाय.